आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नांदणी येथील स्वस्तिश्री भटारक पटाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातच्या वनतारामध्ये रवाना करण्यात आल्यानंतर आता आपल्या लाडक्या महादेवीला परत आपल्या घरी आणण्यासाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली होती. या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल सव्वा दोन लाखहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्ताने दिला आहे. आज सकाळी ही पत्रे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी नांदणी येथील मठात महास्वामीजी यांच्या हस्ते स्वाक्षरी केलेल्या या सर्व फॉर्मचे पूजन करण्यासाठी रवाना झाले. दुपारी एक वाजता रमणमळा पोस्ट ऑफिस येथून हे सर्व फॉर्म भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत.
नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे. स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. हे सगळे स्वाक्षरी जवळजवळ त्रेचाळीस बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे. आज हे सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज पाठवणार आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदणी मठातून नेल्यामुळे आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का, अशी भावना आज नांदणी गावामध्ये आणि या राज्यभरात देशभरात दिसते. जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते. आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतलाय का, जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही, अशा पद्धतीची एक भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवतं. आणि मग हे कुठल्या तरी आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली महादेवी आपली महादेवीची काळजी ही गेले पस्तीस वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळे, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळे निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर.